गेल्या 6 महिन्यांपासून क्लासेस पूर्णपणे बंद आहेत. अनलॉक नंतर जवळजवळ सर्वच क्षेत्र खुली झाली आहेत. मॉल, जिम, मार्केट, दुकानं, ST पूर्णपणे क्षमतेने चालू झाल्या आहेत. मग फक्त क्लासेसलाच परवानगी का नाही? क्लासमध्ये मुलं चॉईसनी येतात, त्यांना कंपल्शन नसतं. मग पालकांना ठरवू द्या की मुलांना पाठवायचं की नाही. तुम्ही फक्त क्लासला पाठवण्याची परवानगी द्या. आम्ही संपूर्ण काळजी घेऊ. म्हणजे सॅनिटायझरचा वापर, सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर आणि जनजागृतीही आम्ही करू. शिवाय ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही सुविधा आम्ही पालक निवडतील त्याप्रमाणे देऊ. सुशिक्षित बेरोजगार म्हणून आम्ही उपजीविकेचं साधन म्हणून या क्षेत्रात काम करीत असताना महानगरपालिकेत सर्व कर, इन्कम टॅक्स, GST या सर्व गोष्टी भरून देशाच्या GDP वाढीस आम्ही मदतच करत असतो. तरीही क्लासेसला परवानगी द्यायची नसेल तर आम्ही आमची अधिकृत सभासदांची यादी सरकारला देऊ, त्यांनी त्वरित त्यांना आर्थिक मदत घ्यावी, अशी आग्रही मागणी खाजगी क्लासेस संघटनेनं केली आहे. यावर Nashik च्या अतुल अकाउंटन्सी क्लासेसचे संचालक आणि खाजगी क्लासेस संघटनेचे खजिनदार प्राध्यापक अतुल आचळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी प्राध्यापक अतुल आचळे, संचालक, अतुल अकाउंटन्सी क्लासेस, Nashik. मागील 6 महिन्यापासून सर्व जगामध्ये सर्वच व्यवसाय आस्थापना बंद आहेत. मात्र सरकारने व प्रशासनाने अनलॉक इंडियाच्या मार्फत वेगवेगळ्या व्यवसायांना वेळोवेळी आता परवानगी देऊन वेगवेगळे व्यवसाय व आस्थापना सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे. मात्र आपल्या देशामध्ये कोचिंग क्लासेस हा एक महत्त्वाचा घटक शैक्षणिक व्यवस्थेचा असताना सुद्धा कोचिंग क्लासेसच्या बाबतीत सरकारने अजून कुठलेही ठोस निर्णय घेतलेले नाही व कुठल्याही प्रकारचे दिशानिर्देश अजून दिलेले नाही आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान यामध्ये होत आहे. त्याचप्रमाणे आज अनेक शेकडोनी, हजारोनी, लाखो शिक्षक या कोचिंग क्लासेस व्यवसायावर अवलंबून असताना व ते बंद असल्यामुळे या शिक्षकांचे आर्थिक नुकसान प्रचंड प्रमाणात होत आहे व रोजीरोटीचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. Nashik सारख्या चांगल्या शहरामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम किंवा अनेक घरांमध्ये एकच मोबाईल असणे ह्यासारख्या अनंत अडचणी असताना तालुका व लहान गावातल्या अडचणींचा तर विचारच करायला नको. म्हणून आम्ही प्रायव्हेट कोचिंग क्लासेस डायरेक्टर्स असोसिएशनच्या मार्फत व मी या संघटनेचा खजिनदार या नात्याने सरकारला एक विनंती करू इच्छितो, प्रशासनाला एक विनंती करू इच्छितो की आम्हाला सुरक्षिततेचे सर्व नियम पाळून कमीत कमी 15 ते 20 विद्यार्थ्यांची एक बॅच सुरक्षित अंतर ठेवून घेण्याची परवानगी द्यावी, ज्यायोगे अनेक शिक्षकांचे आर्थिक नुकसान जे होत आहे ते टळेल व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.
म्हणून प्रशासनाला व सरकारला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आमचा व आमच्या व्यवसायाचा विचार करावा, आम्हाला परवानगी द्यावी किंवा इतर व्यवसायांना जशी काही आर्थिक मदत दिली गेली तशी आम्हा क्लास चालकांनाही थोड्याफार प्रमाणामध्ये आर्थिक मदत द्यावी, ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद. Thank you.
Vedh न्यूजसाठी video journalist Ajay Nagare, Nashik.